नमस्कार, मी वैद्य Ashlesha Gokhale, Sanjivan veda चॅनलवर तुमचं सर्वांचं स्वागत आहे. आज मी तुम्हाला विरूद्ध आहार या विषयावर आलेल्या काही प्रश्नांची उत्तरं देणार आहे, कारण या व्हिडिओला प्रतिसाद खूप चांगला मिळाला आहे आणि खूप प्रश्न आले आहेत. त्यातले काही प्रश्नांना मी उत्तर देणार आहे. त्यातला एक प्रश्न असा होता की मॅडम, भेंडी आणि दही विरुद्ध अन्न आहे का? तर भेंडीची भाजी तुम्ही समजा उदाहरणार्थ केली आहे आणि वरून दही घातलंय तर विरुद्ध नाही आहे, पण तुम्ही जर शिजवताना जर दही घालून करणार असाल तर ते विरुद्ध होईल. म्हणजे उदाहरणार्थ तुम्ही दही भेंडी खाणार असाल, भेंडीची भाजी केली आणि वरून दही घालून खाणार असाल तर चालणार आहे, पण तेच तुम्ही त्याला शिजवायचं नाही आहे, म्हणजे मग तो विरुद्ध होणार नाही. दुसरा प्रश्न, साबुदाणा खिचडी आणि त्यावर दूध असं घेतलेलं चालेल का? आता सांगायचं, साबुदाण्याची खिचडी जेव्हा आपण बनवतो तेव्हा त्याच्यात शेंगदाण्याचं कूट, त्याला आपण फोडणी दिलेली असते, अशा सर्व गोष्टी असताना त्याच्यावर दूध घालणं, उदाहरणार्थ मीठ पण आहे, विरुद्धान्नामध्ये दूध आणि मीठ हे चालत नाही, त्यामुळे साबुदाण्याच्या खिचडीवर दूध चालत नाही. पण फक्त साबुदाणा आहे भिजवलेला आणि त्याच्यात तुम्ही दूध घालून खीर करताय ते चालणार आहे. म्हणजे उदाहरणार्थ दूध मीठ चालत नाही म्हणून खिचडीवर दूध चालत नाही. होपफुली तुम्हाला या प्रश्नाचं उत्तर मिळालं असेल. आता अतिउष्ण प्रदेशात तिखट खाण्याचे प्रमाण जास्त असते, याला काही शास्त्रीय कारणे आहेत. हा विरुद्ध आहार होऊ शकत नाही, हे ज्यांनी कोणी पाठवलंय ते बरोबर आहे, पण माझं म्हणण्याचा उद्देश असा आहे की अति उष्ण प्रदेशात तिखट खाण्याचे प्रमाण जास्त आहे, पण समजा महाराष्ट्रात राहणारा माणूस जर अतिउष्ण प्रदेशात गेला आहे आणि तिकडे जाऊन तिकडचे पदार्थ उष्ण पदार्थ खातोय किंवा तिखट पदार्थ खातोय तर त्याला तिकडच्या पदार्थांमुळे होणारा त्रास तो देशविरुद्ध मानला जातो. देशविरुद्ध सांगण्याचा हा कन्सेप्ट होता, कारण महाराष्ट्रात सुद्धा राहणारी माणसं, उदाहरणार्थ जळगावात राहणारी माणसं सुद्धा खूप तिखट खातात. म्हणजे तिकडचे खाणारे तिखट खाणाऱ्यांना त्यांना त्रास होतोय का? नाही. माझा आक्षेप तिखट खाण्यामुळे नाही आहे, पण आक्षेप एवढ्याच गोष्टीसाठी आहे की विरुद्ध अन्न जे कन्सेप्ट आहे त्याला देशविरुद्ध कन्सेप्ट म्हटलं. म्हणजे एका देशातनं किंवा एका शहरातनं आपण वेगळ्याच शहरात जाऊन जेव्हा जेवण घेतोय तेव्हा त्या जेवणात होणारे फरक आणि त्यामुळे आपल्या शरीरावर होणारे परिणाम ह्याचा उल्लेख करण्याचा मी प्रयत्न केलेला आहे, म्हणून राजस्थान हे उदाहरण घेतलंय. एक प्रश्न अजून एक असा आलाय की तुम्हीच तर पंचामृतात पंचामृत बनवतात दही दूध घालून किंवा दूध केळं हे सुद्धा तुम्ही नैवेद्याला वापरता.
एक सांगू का, पंचामृत बनवण्याची एक पद्धत आहे. पूर्वीच्या काळापासून पंचामृत बनवताना समजा तुम्ही चार एम एल किंवा चार चमचे दूध घेतलायत, दुधाचा प्रमाण जास्त असतो, बाकी सगळं एक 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 चमचा असतो. असा प्रमाण घेऊन पंचामृत केला जातो. तो योग्य प्रमाणात घेतल्यानंतरच तयार होणारा पंचामृत असतो. म्हणजे तो शास्त्रोक्त पद्धतीने केला गेलेला पंचामृत आहे, तो शरीराला घातक नाही आहे, त्यामुळे तो विरुद्ध अन्न नाही आहे. पण तुम्ही अयोग्य प्रमाणात जर ते कॉम्बिनेशन करून बऱ्याच गोष्टींमध्ये मिक्स करून जर खात असाल तर ते विरुद्ध आहार मानलं जातं. आणि पंचामृत आपण घेताना प्रसाद म्हणून घेतोय, म्हणजे ते जेवण म्हणून आपण जेवत नाही आहोत. म्हणजे एखादा चमचा नैवेद्य म्हणून घेताना नैवेद्य आपण रोज नाही घेत, केव्हा तरी घेत असतो, तेवढा नैवेद्य चालतो. आता तुम्ही म्हणाल की मग दहीवडा पण केव्हा तरी चालतो का? हो, नक्की चालतो. तुम्ही वर्षातून एकदा दहीवडा खाल्लाय तर तुम्हाला लगेच त्वचारोग होणार आहे असं नाहीये. विरुद्ध अन्न समजावण्यामागचं एकमेव कारण असं आहे की काही आहार असे आहेत की रोजच्या जीवनात आपण रोज काही काही गोष्टी खातो आहे, ते करू नये हा त्याच्या मागचा उद्देश आहे. त्यामुळे तसंच पंचामृताच्या बाबतीत सुद्धा आहे. पंचामृत विरुद्ध नसून त्याला योग्य प्रमाणात केलं जातं म्हणून त्याला पंचामृत म्हणतात. पूर्वीच्या काळात दही केळं नैवेद्याला वापरलं जायचं, ही गोष्ट पण खरी आहे. पण त्या लोकांना सुद्धा हे माहिती नव्हतं की केळं हे जड असतं पचायला, कफवर्धक असतं, तसं दही पण जड आहे पचायला, तेही कफवर्धक आहे. त्यामुळे दही आणि केळं दोन्हीही जड असतात पचायला. रोजच्या जेवणात दह्याची कोशिंबीर खाऊ नये, नैवेद्य स्वरूपात एखादा चमचा दही केळं खायला काहीच हरकत नाही, ते अपचनाला कारणीभूत होत नाही. त्यामुळे त्याच्या मागची कारणं आणि लॉजिक नीट समजून घ्या, एवढीच इच्छा आहे. आणि एक प्रश्न असा आहे की जेवण झाल्यावर लगेच दूध घेतलेलं चालेल का? तर लगेच दूध पिऊ नये. तुम्ही जेवण जर लवकर घेत असाल, उदाहरणार्थ सात वाजता रात्री जेवत असाल, त्यानंतर जर दूध पिणार असाल तर काहीच हरकत नाही, म्हणजे रात्रीचं हळद दूध पिऊ शकताय. पण अगदी जेवलाय दहा वाजता आणि साडेदहाला मी दूध पिऊ का, तर मी नाही सांगेन, कारण पहिलंच अन्न पचलेलं नसेल त्यावर तुम्ही परत दूध पिताय तर कोणतंच अन्न पचणार नाही, दुसऱ्या दिवशी तुम्हाला अपचन होणार आहे. काही गोष्टी नीट समजून घ्या. विरुद्ध आहार हा कन्सेप्ट खूप मोठा आहे, एवढ्या छोट्याशा वेळेमध्ये किंवा कमी वेळेमध्ये सांगण्यासारखं नाही आहे. विरुद्ध आहाराची लिस्ट आपण केव्हा तरी कोणत्या तरी व्हिडिओमध्ये आपण तुम्हाला नक्की देऊया. लिस्ट म्हणून मी तुम्हाला सगळ्या गोष्टी सांगेनच की काय काय खाल्ल्यामुळे काय काय तुम्हाला त्रास होऊ शकतो किंवा कोणत्या गोष्टी खाऊ नये, ह्याची लिस्ट तुम्हाला नक्की देईन. धन्यवाद.